जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र व शिवसेना ठाणे शहर विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने श्रावण महोत्सव दोन हजार पंचवीसच भव्य आयोजन <ईज़ानास> आज ठाण्यात करण्यात आले होते स्वर्गीय गंगूबाई संभाजी शिंदे बहुउद्देशीय हॉल येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला ठाणे शहरातील महिलांचा भरघोस प्रतिसाद लाभला कार्यक्रमामध्ये महिलांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले होते यामध्ये सुपर वुमन किचन पाककला स्पर्धा मेहंदी स्पर्धा मेकअप स्पर्धा रांगोळी स्पर्धा तसेच टाकाऊ पासून टिकाऊ गृहोपयोगी वस्तू स्पर्धा यामध्ये महिलांनी उत्साहानं सहभागी घेतलाय प्रत्येक स्पर्धेत स्त्रियांनी आपली कला आणि कौशल्य सादर करत उपस्थितांशी मनं जिंकल्या कार्यक्रमात सामाजिक उपक्रमांनाही महत्व देण्यात आलं मोफत आरोग्य तपासणी शिबिर मोफत वाटप आणि मोफत वया वाटप यांसारख्या उपक्रमांचाही अनेकांनी लाभ घेतला सकाळी अकरा वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम दुपारी चार वाजेपर्यंत रंगला या सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष धीरज सामरे शिवसेना महिला आघाडी प्रमुख व माजी महापौर मीनाक्षी शिंदे माजी नगरसेविका निर्मला कनसे तसेच शिवसेनेच्या महिला आघाडीच्या रीना मुदलियार व पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते जिजाऊ संस्थेचे सर्व सदस्य यांच्या उत्तम आयोजनातून उत्कृष्ट असून महिलांना व्यासपीठ देणारा एक सकारात्मक उपक्रम ठरला कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी आयोजकांनी विशेष मेहनत घेतली असून उपस्थितांनी आयोजकांचे विशेष कौतुक केले या सहभागी स्पर्धकांना प्रथम पारितोषिक अकरा हजार द्वितीय पारितोषिक पाच हजार तृतीय पारितोषिक तीन हजार उत्तेजनार्थ पाच पारितोषिके प्रत्येकी एक हजार रोख रक्कम अशी बक्षिस देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले जिजाऊ सामाजिक संस्था गेली अनेक वर्ष संपूर्ण हे जिल्ह्यामध्ये काम करते त्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात श्रावण महोत्सव भरवलेला आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं आहे की मेकअप आर्टिस्ट असतील मेहंदी काढणारे कलाकार असतील किंवा पाककला आणि टाकाऊपासून टिकाऊ अशा सगळ्या गोष्टींचं त्यांनी इथे प्रयोजन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं महिलांचं ते एक प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे कारण त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे कारण त्यांच्यातल्या ज्या कला आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी असे कार्यक्रम होणं फार गरजेचं असतं आणि त्याचंच मध्य साधत मला असं वाटतं की जिजाऊ सामाजिक संस्थेने हा उपक्रम घेतलेला आहे आणि तुम्ही जर बघत असाल तर जेवणाची ही वेगळी मेजवानी आपल्याला इथे बघायला मिळते मी तर आता बस्करेत म्हटलं तुम्हाला की राजकारणात मला काय खाताना आलं पण इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी मी टखल्या खऱ्या अर्थाने मला असं वाटतं एवढे चविष्ट पदार्थ ह्या सगळ्या महिलांनी बनवलेले आहेत आणि एक इनोव्हेशन आहे काहीतरी वेगळं पण जेवण ते सगळेच करत असतात पण त्याच्यामध्ये पण काहीतरी वेगळा प्रकार करायचा हा या महिलांमध्ये एक गुण आहे ले ले। थे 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 ते बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने आनंद होतो की आपल्याला पण असं काहीतरी करता आलं पाहिजे पण खरंच खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन जिजाऊ सामाजिक संस्थेने केलेलं आहे आणि ह्या महिलांना बक्षीस पण भरघोस इथे ठेवलेले आहेत त्या माध्यमातून ह्या सगळ्या जणी इथे आलेल्या आहेत तर सगळ्यांना श्रावणाच्या माझ्याकडून शुभेच्छा आहेत आणि असंच आपल्याकडून काम होत राहणे जाऊ सामाजिक संस्थेकडनं आणि आपल्या ह्या भगिनींना प्रोत्साहन मिळणे हीच संदेश गणपती जवळचे वेगवेगळे प्रकारचे मोदक आपण चांगलेत म्हटलं काय मदत मला असं वाटतं की कारळ्याचं एक वैशिष्ट्य असतं ते कडू असतं पण आता इथे आल्यानंतर कारळ्याची खीर खाल्लेली आणि ती पण गोड लागली मला असं वाटतं करणाऱ्याच्या हातामध्ये तो गोडवा असला पाहिजे किती कडू असू असेल तर ती गोड करण्याची ताकद आमच्या महिलांमध्ये आहे या जेवढ्या रागीट आहेत जेवढ्या चिडक्या आहेत तेवढ्या म्हणजे चांगल्या स्वभावाच्या आणि मितवाशी गोड बोलणाऱ्या देखील आहे म्हणून त्या सगळ्या गुणांचं अवलोकन मला असं वाटतं त्यांच्या जेवणामध्ये होत असतं कधी चिडलं तर मला असं वाटतं मसाला पण जास्ती टाकतात आणि तिखट करून टाकतात जेवण पण कधी खूप चांगल्या मूडमध्ये असतील तर वेगळ्या प्रकारचं पण आपल्याला महिला नेहमी अन्नपूर्णा म्हणून आपण तिच्याकडे बघतो आणि वेगळ्या प्रकार आज या माध्यमातून इथे करायला भेटलेला आहे त्यांना आणि श्रावण आलेलं आहे आणि प्रत्येक माहेरवासीन मला असं वाटतं श्रावणाच्या नागपंचमीपासून आपल्या माहेराकडे येत असते आणि आपल्या सखींमध्ये रमत असते मला असं वाटतं की तसाच प्रकार आज इथे कुठेतरी बघायला मिळतोय की सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणावरून वेग आलेल्या महिला एकत्र होऊन आपल्या सगळ्या वस्तूचं प्रदर्शन इथे करत आणि खूप चांगल्या प्रकारचं आयोजन इथे झालेलं आहे